दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या भाजपच्या उमेदवार केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या प्रचारार्थ शहरामध्ये रॅलीचं आयोजन करण्यात आलं. खंडेराव महाराज मंदिर पटांगणातून प्रचार रॅलीला प्रारंभ झाला. खंडेराव महाराज मंदिरात दर्शन घेऊन रॅलीला सुरुवात करण्यात आली. विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, माजी आमदार धनराज महाले, भाजप शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे जिल्ह्यातील पदाधिकारी यामध्ये सहभागी झाले होते. फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये, ढोल ताशांच्या गजरामध्ये प्रचार रॅली काढण्यात आली. रस्त्यावर अनेक ठिकाणी डॉक्टर भारती पवार यांच्यावर फुलांची उधळण करण्यात आली. सर्वांना यावेळेस हात जोडून विनंती करण्यात येत होती. बुद्ध विहारामध्ये जाऊन दर्शन घेतलं आणि संताजी चौकामध्ये, मस्जिद चौकात लोकांशी संवाद साधण्यात आला. वणीगावचे ग्रामदैवत जगदंबा माता मंदिरामध्ये नतमस्तक होत देवीला डॉक्टर भारती पवार यांनी साकडं घातलं. कार्यकर्त्यांच्या हस्ते नारळ वाढवलं. छोटेखानी सभा यावेळेस घेण्यात आली. विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी आपल्या सर्व कार्यकर्त्यांबरोबर त्यांच्यासोबत आहे आणि त्या उमेदवार नसून मीच उमेदवार आहे असं समजून काम करू आणि पुन्हा ताईंना खासदार रूपानं दिल्लीत पाठवू असं यावेळेस त्यांनी सांगितलं. माजी आमदार धनराज महाले यांनी जनतेला आवाहन केलं की त्यांना निवडून आणणारच असा निश्चय करून आजच महायुतीत असल्यानं सगळ्यांची ताकद एकवटली असून विजय निश्चित आपलाच आहे. कार्यकर्त्यांच्या वर जनतेला यावेळेस आवाहन करण्यात आलं. आपल्या परिसरातील कामं, त्याचबरोबर आपकी बार चारसो पार, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी कमळ निशाणीवर शिक्का मारण्याचं आवाहन करण्यात आलं. प्रत्येक कार्यकर्ता आपल्या परीनं काम करत असून तुमच्या आशीर्वाद पाठीशी आहेत असं सांगून यावेळी सर्वांचे आभार मानण्यात आले. भाजपा जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, डॉक्टर मधुकर आचार्य, प्रवीण बोरा, मनीष बोरा यांचीही यावेळेस भाषणं झाली. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊलाल तांबडे, मनसे जिल्हा सरचिटणीस मनोज ढिकले, सुरेश ढोकळे, संपतराव घडवजे, डॉक्टर माधवराव भवर, तुषार वाघमारे, किरण तिवारी, शामराव मुरकुटे, ज्योती देशमुख, मनीषा बोडके यांच्यासह शेकडो कार्यकर्ते यावेळेस उपस्थित होते.
जर एवढी मोठी कामं विकासाची होत असतील, याचाच अर्थ जी अर्थव्यवस्था आपण म्हणतो अकराव्या नंबरवरून आज पाचव्या नंबरला आणण्यात मोदीजी सक्सेस झाले आणि आता तर मोदी थ्री गव्हर्नमेंटमध्ये ही अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर आणण्यासाठी आपल्याला मोदीजींचे हात बळकट करायचे.
नक्कीच देशाच्या रक्षणाचा, सुरक्षेचा प्रश्न जेव्हा जेव्हा आला असेल तेव्हा मोदीजींनी ठणकावून सांगितलंय, छोडेंगे नहीं घुसकर मारेंगे. हे नुसतं सांगितलं नाही तर सर्जिकल स्ट्राईकचं उदाहरण तुमच्या समोर आहे. गेला तो भारत, बदलला तो भारत जो ऐकून घेत होता. आता मात्र आम्ही घेणारे नाही, आम्ही आता देणारे झालोय. एक आत्मनिर्भर भारताचा नारा घेऊन, संकल्प घेऊन निघालेले मोदीजी आम्ही बघितले. आणि एकच सांगते, या माझ्या दोन्ही भावांचं मी अभिनंदन करते की त्यांनी या विकासाला साथ दिली. बघा, राजकीय वळण कसं असतं की जिथे देशाचं हित आहे, जिथे देशाची सुरक्षा आहे, तिथे सुद्धा महायुतीने म्हणून आपण पुढाकार घेतला. सन्माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, आदरणीय आजी, तिथे सुद्धा आम्ही सगळे अश्रू, आमचे आनंदाश्रू सगळ्यांना दिसले ज्या दिवशी ते भव्य मंदिर निर्माण झालं आणि देशाचा सन्मान, आत्मसन्मान वाढवला, आमच्या संस्कृती परंपरेचा सन्मान सुद्धा त्यांनी वाढवला. आणि मी एकच म्हणते की विरोधकांना तेही जमलं नाही, साधं श्रीराम मंदिराचं निमंत्रण सुद्धा ते स्वीकारलं नाही, त्यांना तिथे सुद्धा लाज वाटते. मला असं वाटतं त्यांना सुद्धा एक जाब विचारायची, ही तुम्ही जबाबदारी घ्या. आणि जो नाही रामाचा तो नाही काही कामाचा. हा देश, हा देश आमचा देव, आमचा कायमस्वरूपी सन्मान. आम्ही प्रत्येक धर्माचा मान सन्मान करतो, परंतु आमच्याही देवाचा सन्मान व्हावा या रीती नीतीने आम्ही सगळे एकत्र आहोत. मी परत एकदा सगळ्यांचे मनापासून आभार मानते. आणि वणीकरांनी नेहमीच वेगळं आगळं स्वागत कायमच ठेवलंय. कधी जेसीबीची उधळण असते, इथूनच सुरुवात होते, मग दुसरीकडे पण. आणि आज तर तुम्ही रॅली भव्य काढताना जे फुलं सुद्धा टाकली, मला वाटतं या देशाच्या पंतप्रधानांचा हा सन्मान तुम्ही वणीकरांनी दाखवला, मला प्रचंड आनंद आहे. आणि जेव्हा आमची शेवटची मीटिंग झिरवाळ साहेब झाली तेव्हा पंतप्रधानांनी एक निरोप दिला आणि सांगितलं की तुम्ही ज्याही गावात जाल तिथे सगळ्यांना भेटाल तेव्हा माझा प्रणाम मात्र नक्की सांगा, कारण कारण त्यांनी असा निरोप दिलाय, त्यांना सांगा की तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हा एका गरीब घरातला मुलगा जेव्हा पंतप्रधान होतो तेव्हा गरीब कल्याणाच्या अनेक योजना पोहोचतात. या सगळ्यांचे साक्षीदार तुम्ही आहात आणि त्याच्यात तुमचं सगळ्यांचं योगदान आहे. म्हणून परत एकदा तुम्ही योगदान द्या या देशासाठी, सुरक्षेसाठी, विकासासाठी आणि भविष्यासाठी. एकत्र या एकजुटीने. फिर एक बार मोदी सरकार, फिर एक बार मोदी सरकार, जय श्रीराम, जय श्रीराम. वीस तारखेला मतदान आहे, चिन्ह आहे चिन्ह आहे जे समृद्धीचं कमळ, ते कमळ घेऊन आम्ही कुठे कमी पडणार नाही. माझा दिंडोरी लोकसभा मतदारसंघ कमी पडणार नाही. तुम्ही पहिली महिला खासदार निवडून दिली आहे, त्याच दिवशी तुमच्या सगळ्यांमधली एक विचारांची जडणघडण दाखवली की आमच्या मतदारसंघातली विचारधारा किती चांगली आहे याचं उदाहरण तुम्ही दिलंय. आणि म्हणून परत एकदा माझ्या भावांचा आणि भगिनींचा मी धन्यवाद देते. वीस तारखेला मतदान लवकर करून घ्या, मतदान लवकर करून घ्या ही विनंती करते आणि परत एकदा.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.